संत सेनाजी महाराज केसशिल्पी कर्ज योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत या संदर्भात आज तुम्हाला मी माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त धावपळ होणार नाही, लवकरात लवकर तुमचे कागदपत्र माहीत होतील, तुम्हाला काढायला पण सोपे जातील. त्यामुळे संत सेनाजी महाराज केसशिल्पी कर्ज योजनेसाठी जे जे कागदपत्र महत्त्वाचे लागणार आहे त्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक सांगू इच्छितो की बरेच जण म्हणतात की हे कर्ज घेण्यासाठी आम्हाला बँकेत जावं लागणार आहे का? तर बँकेमध्ये जायची गरज नाही. ह्या कर्जाचं नावच आहे थेट कर्ज योजना. काय? थेट कर्ज योजना म्हणजे डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यात येणार आहे, तुम्हाला बँकेत चकरा मारायची आवश्यकता नाही. जसं की आताच तुम्ही पाहिलं असेल लाडकी बहीण योजनेचे कसे डायरेक्ट बँकेमध्ये पैसे आले काय, किंवा शेतकऱ्याचे जसे डायरेक्ट बँकेमध्ये पैसे येतात, तसं थेट कर्ज योजना हे आपलं संत सेना महाराज केसशिल्पी महामंडळाचं आहे. तर त्यामुळं तुम्हाला बँकेत न जाता जे काही ओबीसी आर्थिक विकास महामंडळ आहे जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी संत सेना महाराज केसशिल्पी महामंडळाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये ते कागदपत्र जमा करायचे आहेत. म्हणजे बँकेमध्ये कागदपत्र जमा करायचे नाही, तर आपल्या ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयामध्ये जे काही आपलं कार्यालय आहे तिथे हे कागदपत्र जमा करायचे आहेत. हा सर्वात महत्त्वाचा एक डाऊट होता, ते तुम्हाला मी क्लिअर केलेला आहे. कोणतंही सरकारी काम म्हणलं तर कागदपत्राशिवाय होत नाही आणि आपल्याला जर कर्ज काढायचं असेल तर त्या कर्जाला जे जे कागदपत्र लागतात त्यातलं महत्त्वाचे काय कागदपत्र आहेत आणि ते कसे काढायचे या संदर्भात आपण माहिती घेऊ. तर हे कर्ज काढण्यासाठी तुम्ही जर फॉर्म आणला असेल तर फॉर्मचे तुम्हाला दोन दिले असतील, दोन सेट करायचे आहेत काय. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदाच तुम्हाला राशन कार्ड जे आहे त्या राशन कार्डाची तुम्हाला झेरॉक्स दोन प्रतीमध्ये लावायची आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कागदपत्र काय की तुमचं राशन कार्डाची झेरॉक्स. हां, त्याच्यानंतर 2 नंबरला तुमचं जे काही उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं, म्हणजे आपण वर्षाला किती कमवतो याचं जे तहसीलदाराचं जे काही उत्पन्नाचं इन्कम सर्टिफिकेट असतं ते लागणार आहे. तर याच्यामध्ये उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे तुम्हाला 1 लाखापेक्षा कमीच घ्यायचं बरं का, हे लक्षात ठेवा. काय उत्पन्नाचं प्रमाणपत्र तुम्ही गेले की तुम्ही त्याला सांगायचं की 1 लाखापेक्षा कमी दे, म्हणजे 60,000चं घ्या, 48,000चं घ्या, 70,000चं घ्या, परंतु 1 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. ज्यांचं 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्नाचं प्रमाणपत्र जोडताल तर ती फाईल सँक्शन होणार नाही काय. तर त्याच्यासाठी 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेलं उत्पन्नाचं तहसीलदाराचं प्रमाणपत्र तुम्हाला काढणं आवश्यक आहे. तर मी जवळपास 66,000 रुपये उत्पन्न टाकलेलं आहे आणि मी त्याप्रमाणे उत्पन्नाचं एका वर्षाचं प्रमाणपत्र काढलेलं आहे. ही झाली दुसरी बाजू.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या वयाचा पुरावा तिथं द्यायचा आहे. तर वयाचा पुरावा काय द्यायचा असते, तर आपलं जे काही शाळा सोडल्याचं TC आहे काय, त्याच्यावर जन्मतारीख असते आणि TC ही प्रमाणित असते. त्याच्यामुळं शाळेची TC हिची झेरॉक्स तुम्हाला तिथं द्यावं लागणार आहे, दाखवावं लागणार आहे. हा झाला तिसरा, कारण त्याच्यावर तुमचं नाव असतं, जन्म ठिकाण असतं, त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख असते काय, म्हणजे TCवर तुमचा जन्माचा पुरावा असतो, म्हणून तुम्हाला TCची पण एक झेरॉक्स जोडावी लागणार आहे. त्यानंतर आधार कार्डाची झेरॉक्स जोडायची. आधार कार्डाची झेरॉक्स कशासाठी, तर त्यावर तुमचा आधार नंबर असतो आणि त्या आधारला तुमची बँकेचं खातं लिंक असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या आधार कार्डाला जी काही बँक संलग्न आहे त्या आधार कार्ड आणि त्या बँकेच्या खात्याचं पण एक पहिल्या पेजचं तुम्हाला फोटो द्यावा लागणार आहे, झेरॉक्स द्यावा लागणार आहे. आणि आधार कार्डाची झेरॉक्स दिल्याबरोबर तुम्हाला एक परत चालू वर्षाचं रहिवासी प्रमाणपत्र पण लागणार आहे. काय, रहिवासी प्रमाणपत्र, मग ते तुम्ही तहसीलदाराचं काढू शकता ऑनलाईन, किंवा तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत जर असेल तुमच्या गावात तर ग्रामपंचायतमधून तुम्ही सरपंच सुद्धा घेऊ शकता की रहिवासी प्रमाणपत्र, किंवा ऑनलाईन जे तहसीलचं असतं ते सुद्धा शहरी भागामध्ये चालतं. म्हणजे ग्रामीण भागातले जर तुम्ही असाल तर तिथं ग्रामपंचायतचं लावा, शहरी भागाचे असाल तर तिथं तहसीलदाराचं लावू शकता. तहसीलदाराचं काढायला सोपं आहे, पण चालू वर्षाचं पाहिजे. आता तुम्ही म्हणता ना आधार कार्ड दिल्यानंतर परत रहिवासी कशाला, तर आधार कार्डावर आपला पत्ता पूर्वीचा असतो आणि आपण सध्या वेगळ्या ठिकाणी राहत असतो. तर बऱ्याच ठिकाणी काय होत असतं की आपण शहरी भागात धंदा करायला येतो आणि आपला आधार कार्डावर गावाकडला पत्ता असतो. त्यामुळं तुम्ही जिथं आहेत, जिथं तुम्ही कर्जाची फाईल टाकतात तिथलं चालू वर्षाचं रहिवासी प्रमाणपत्रसुद्धा देणं आवश्यक आहे. तर ते सुद्धा तुम्ही सरपंचाकडून घेऊ शकता, तुम्ही तलाट्याकडून किंवा तहसीलदाराकडून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी हे करताय, काय धंदा करताय, त्या ठिकाणचं तुम्हाला शॉप ॲक्ट लागणार आहे, म्हणजेच दुकानाचं लायसन लागणार आहे. आता याच्यामध्ये असं आहे की शहरी भागामध्ये शॉप ॲक्ट भेटतं, परंतु ग्रामीण भागामध्ये भेटत नाही. मग ग्रामीण भागातल्या जे सलून चालक आहेत यांनी काय करायचं, तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतला जायचं आणि तुमच्या दुकानाचं नाव सांगून तिथं ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचं. काय तुमचं नाव आणि दुकानाचं नाव आणि किती वर्षापासून तुम्ही तिथं व्यवसाय करता याचं तुम्ही ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा देऊ शकता. काय त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासोबत तुम्हाला तुमचं ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतर तुम्हाला कोटेशन द्यावं लागणार आहे. काय की तुम्हाला जे काही शासनाकडून कर्ज घ्यायचं आहे, काय ते कर्ज किती लागणार आहे तुम्हाला 1 लाख रुपये, परंतु तुमच्या दुकानामध्ये 1 लाखाच्या काय काय वस्तू तुम्हाला घ्यायच्यात, मग तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये कोटेशन लागणार आहे, म्हणजे तुम्हाला 3 चेअर लागणार आहेत, समजा 20 त्रिक 60,000, कॉस्मेटिक लागणार आहे 20,000, 20-30 हजार. त्याच्यानंतर आता आपल्याकडे शॅम्पू चेअर आलेले आहेत ती 30-35 हजार. असं तुम्हाला एक कोटेशन लागणार आहे की तुम्हाला, आणि ते कोटेशन 1 लाख नाही, ते 1 लाखाच्या वरी दाखवावं लागेल. आता मी काय केलेलं आहे, 1,30,950 रुपयाचं कोटेशन दिलेलं आहे. मी एवढं जास्त का दिलं, आपल्याला तर लोन 1 लाख घ्यायचे, परंतु त्या कोटेशनवर दाखवावं लागते की मला सलून दुकानासाठी 1,30,000 रुपये लागणार आहेत. त्यापैकी तुम्ही फक्त काय करा, तर मला फक्त तुम्ही किती द्या, 1 लाख रुपये द्या. म्हणजे सगळंच तुम्हाला लोन बँक देणार नाही, तुम्हाला तुमचं स्वतःचं पण काहीतरी टाकावं लागणार आहे ना. म्हणून मी काय केलं, जे काही कोटेशन घ्यायचे तुम्ही सुद्धा 1 लाखाच्या वरचं घ्या, 1.25 लाख घ्या, 1.5 लाख घ्या, म्हणजे 1 लाखाची फाईल तुमची सँक्शन होते. त्यानंतर दुकानचं शॉप ॲक्ट लायसन लागणार आहे आणि तुमचं दुकान जिथं राहता तुम्ही तिथलं ते लाईट बिलची सुद्धा झेरॉक्स मागणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं लाईट बिलसुद्धा लागणार आहे तुम्हाला, म्हणजे जेणेकरून ते पुरावा म्हणून घेणार आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जातीचं प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे. म्हणजे तुम्ही ही जी योजना आहे संत सेनाजी महाराज केसशिल्पी महामंडळ, ही जी काही योजना आहे का, ही योजना नाभिक समाजासाठी आहे. नाभिक समाज, न्हावी समाज, वारिक समाज का याच्यासाठी, त्याच्यामुळं तुम्हाला त्या जातीचं प्रमाणपत्राची सुद्धा एक झेरॉक्स लागणार आहे. आणि तुमचं ज्या बँकेमध्ये खातं आहे, खातं अशाच बँकेतलं द्या ज्याला आधार लिंक आहे काय, त्या बँकेच्या पासबुकची एक झेरॉक्ससुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत लावावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं पॅन कार्डाची जी काही झेरॉक्स आहे तीसुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत लावायची. आता शहरी भागातले जे असतील त्याच्याकडे शॉप ॲक्ट असन किंवा उद्यम असन काय, तर ते जे असतील ते सुद्धा तुम्हाला कागदपत्र त्याच्यासोबत जोडायचे आहेत. तर अशा पद्धतीनं अशा ह्या कागदपत्राचे 2 सेट तयार करायचे आहेत. काय 2 सेट तयार करायचे म्हणजे नुसते झेरॉक्सचे बरं का, म्हणजे 2 सेट तयार करून, कारण एक वरती शासनाला जाते म्हणले ते आणि एक इथं कार्यालयात राहते, तर असे टोटल एकूण 3 सेट तयार होतात. म्हणजे एक ओरिजिनलचा सेट एक आणि 2 झेरॉक्सचे सेट, असे हे 3 सेट तयार करून तुम्हाला तो फॉर्म त्या कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ह्या फॉर्मवर जामीनदाराचा उल्लेख अजून आलेला नाही बरं का मित्रांनो. जे काही आपल्याला संत सेना महाराज केसशिल्पी महामंडळ लिमिटेडचा जो काही कर्जाचा थेट कर्ज फॉर्मचा दिलेला आहे अर्ज, त्याच्यावर जामीनदाराचा उल्लेख नाही, परंतु तिथं आम्ही चौकशी केली तर त्यांनी सांगितलं जेव्हा तुमचं लोन सँक्शन होईल काय, लोन सँक्शन झाल्यानंतर मंजूर झाल्यानंतर तुम्हाला 2 जामीनदार द्यावं लागतील.
आता हे जामीनदार कोण लागणार आहे त्यांनी तोंडी सांगितले, लेखी याच्यावर नाही आहे, परंतु त्या साहेबांना तोंडी सांगितले की तुम्हाला एकतर सरकारी नोकरदार लागतील आणि सरकारी नोकरदार नसतील, ग्रामीण भागातले जे सलून चालक आहेत त्यांना सातबाऱ्याचं समजा जामीनदार लागेल, म्हणजे ज्याच्याकडे शेती आहे असं लागलेलं. परंतु ह्या दोन्हीही जामीनदाराचा साक्षीदाराचा उल्लेख फॉर्मवर दिसत नाही आहे, तर त्याचा उल्लेख त्यांनी तोंडी सांगितलेला आहे. तर पाहू आपण जसं जसं आपलं प्रोसेस पुढं जाईल तसं तसं आपण करूया. आता ह्या जे दोन जामीनदाराच्या ज्या अटी आहेत ह्या थोड्याशा किचकट आहेत, म्हणजे सरकारी लोक आपल्याला जामीनदार भेटतीलच, बऱ्याच जणाला भेटतील, परंतु काही जणाला भेटणार नाहीत. मग त्यांनी जे गावाकडले शेतीचे वाले आहेत त्यांचा सातबारा लावायचा आहे, पण तो बी शेतकरी आपल्या समाजाचा असला तर देईन, परंतु इतर समाजाकडून घ्यायचं म्हटलं तर थोडं कठीण आहे काय. तर त्यामुळे तुम्ही काय आताच काळजी करू नका, परंतु हा फॉर्म सबमिट करा. जसे आपल्या जिल्ह्यातून समजा 5-1 हजार फॉर्म गेले तर आपण काय करू, नंतर समाज कल्याण मंत्री जे असतात यांच्याशी संपर्क करू, किंवा फडणवीस साहेबाची ही योजना आहे त्यांच्या मार्फत, आता आपले बरेचसे लोक फडणवीस साहेबाच्या संपर्कात आहेत, यांच्यामार्फत आपण ही अट शिथिल करण्याचं काम करण्याचा प्रयत्न करू की बाबा आमच्या समाजाला शेती नाही, आमच्या समाजामध्ये कोणी नोकरदार नाही, मग आम्हाला हे जामीनदार भेटणार नाही, मग कर्जाचा लाभ भेटेल की नाही, हा एक संभ्रम तयार होतो ना. तर तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरा, फॉर्मवर जामीनदाराचा उल्लेख नाही, जेव्हा तिथं आपली गाडी अडकल तेव्हा आपण फडणवीस साहेबाशी कॉन्टॅक्ट करू, किंवा आपण जे काही समाज कल्याण मंत्री आहेत, आता इथं औरंगाबादला समाज कल्याण मंत्री जे आहेत आपले अतुल सावे साहेब आहेत, आपण सगळं 4-5 हजार रुपये, 4-5 हजार जे काही बांधव होते यांचे सगळ्या सगळं आपण त्या समाज कल्याण मंत्र्याकडे जाऊन त्यांना अडचण सांगू. समाज कल्याण मंत्री तिथं काय करायचं त्याचं ते पाहून घेतील, आणि जर ना म्हणजे त्यांना ते लोन द्यायचंच आहे ना, तर ते त्याच्यात काहीतरी शिथिलता आणतील काय, कारण फक्त ह्या दोन अटी आहेत, पण ते ह्या दोन्ही अटीचा उल्लेख अर्जावर नाही आहे, त्यांनी तोंडी सांगितलेलं आहे. तर आपल्याला जोपर्यंत ती अडचण येत नाही तोपर्यंत आपण आपलं कार्य करत राहू. आणि हे जे फॉर्म आहेत तुम्ही आज घेतले असतील तर लवकरात लवकर ही कागदपत्र जोडून तात्काळ जमा करा. काय जमा केल्यानंतर पाहू त्याच्यावर काय काय प्रोसेस होते. आचारसंहितेच्या अगोदर आपल्याला आपल्या जी काही योजनेचा लाभ आहे, जो काही कर्ज योजनेचा लाभ आहे हा भेटायला पाहिजे. जर नाही भेटला तर मग त्याच्यावर आपला नाभिक समाज, सकल नाभिक समाज हा त्याच्यावर विचार करेल आणि आपली भूमिका स्पष्ट करेल. तसं आपलं शस्त्र तर 30 तारखेला आहेच अजून एक, तर त्या 30 तारखेच्या आधी म्हणजे सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म जमा करा काय, जेणेकरून महाराष्ट्रातले सगळ्या नाभिक समाजाने जर फॉर्म जमा केले तर आपल्याला लवकर याच्यावर कारवाई आपल्याला बी करता येईल काय, म्हणजे काय कारवाई केली, जर नाही केली तर आम्ही करू, आपला आझाद मैदान तर तयारच आहे. तर असो, हे फॉर्मचे 2 सेट तयार करून तुम्ही लवकरात लवकर जमा कराल ही मी अपेक्षा ठेवतो. आणि हे कागदपत्र काय काय लागणार आहेत हे प्रत्येक बांधवाला कळावं त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून, उगाच विचारपूस करण्यामध्ये त्याचा वेळ जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक नाभिक समाज बांधवापर्यंत शेअर करा, प्रत्येकाला माहिती होईल आणि ते आपापल्या कामाला लागून जातील. जय संत सेना.